शेवगाव बस स्थानकाचे नुकतेच नवीन बांधकाम झाले आहे. या बांधकामामध्ये ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्याचा आरोप सामाजिक संघटनांनी लावला असून बस स्थानक आवारातील सर्व सिमेंट व खडी उखडली आहे. या निकृष्ट दर्जाचे काम करणारे ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते संजय नांगरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बंडू रासने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे, दिलीप सुपारे हे शेवगाव बस स्थानकामध्ये उपोषणास बसले आहेत.
गेल्या वीस पंचवीस वर्षापासून शेवगावकरांना अशी आशा होती का आपल्याला सुंदर असं बसस्थानक या ठिकाणी निर्माण होत आहे, परंतु निवडणुकीच्या तोंडावर घाईघाई या ठिकाणी बसस्थानक समोरील कॉन्क्रिटीकरण उरकून घेतल्यामुळं आज चार महिन्यातच त्या ठिकाणी पूर्ण त्या टे खडी उघडी पडलेली आहे. यामध्ये तालुक्याची आणि शेवगावकरांची पूर्ण निराशा झालेली आहे. त्यामुळे आज आम्हाला आमरण उपोषण करण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि या ठिकाणचं कॉन्क्रिटीकरण अतिशय उत्कृष्ट दर्जाचं व्हावं यासाठी आम्ही आज बसलेलो आहोत. आणि हे जर झालं नाही तर आम्ही या ठिकाणी उद्या एस टीसुद्धा बंद करणार आहोत असा या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे. याला खऱ्या अर्थाने जबाबदार अधिकारी आणि प्रतिनिधी जबाबदार असं मी समजतो, कारण हे काम करत असताना जवळजवळ एक कोटीचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यातून बी जर निकृष्ट दर्जाचं होत असेल तर ही अतिशय शेवगावकरांना म्हणजे फसवणूक झाल्यासारखी बाब आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस लोकप्रतिनिधी सांगत असतात की काम चांगलं झालं पाहिजे, परंतु रस्त्यावर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ही संपूर्ण धूळ म्हणजे या ठिकाणी जी डस्ट निर्माण झालेली आहे या ठिकाणी आरोग्याचा धोका या ठिकाणी नाग नागरिकांना आणि मुलांना निर्माण झालेला आहे. तर आमदारांनी सांगितल्यानंतर हे काम योग्य दर्जाचं व्हायला पाहिजे होतं, परंतु होत नसेल तर याला आमदार, लोकप्रतिनिधी, ठेकेदार आणि अधिकारी जबाबदार आहेत.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.